नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल रेसिपी बनवत आहोत, सीताफळ रबडी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि मुख्य म्हणजे सीताफळाचा गर पटकन कसा काढायचा ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण दुधापासून रबडी कशी तयार करायची ते बघूया. इथं मी कढई घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि इथं मी 1 लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूधसुद्धा घेऊ शकता. आता दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध 1 लिटरचं अर्धा लिटर होत नाही तोपर्यंत आपल्याला दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. कुठलाही दुधाचा पदार्थ बनवताना कढईत थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजेच पदार्थ हा कढईला अजिबात चिकटत नाही. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि साईडला जी मलाई लागते ती सुद्धा आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजेच आपली जी रबडी असते ती एकदम लच्छेदार आणि रवाळ तयार होते. दूध व्यवस्थित आटवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 2 टेबलस्पून साखर आणि थोडीशी वेलची पावडर घालणार आहे. वेलची पावडर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू. आणि इथं साखर मी 2 टेबलस्पून टाकलेली आहे, कारण सीताफळ हे चवीला गोड असतं. साखर घातल्यानंतर 2 मिनिट उकळू द्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. इथं आपली दुधापासून रबडी तयार झालेली आहे. आता ही गार करायला ठेवून देऊया. त्यानंतर सीताफळचा गर काढायचा आहे. इथं मी 2 चांगली पिकलेली सीताफळ घेतलेली आहे. सीताफळ एकदम व्यवस्थित पिकलेली आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण सीताफळ रबडी बनवतो तेव्हा सीताफळ हे चांगली पिकलेली असावी, म्हणजे गर अगदी व्यवस्थित निघतो आणि पटकनसुद्धा. सीताफळ निवडताना कशी निवडायची, जे सीताफळाचे डोळे असतात त्यामध्ये थोडंसं अंतर असतं, ते सीताफळ एकदम व्यवस्थित पिकलेलं असतं. अगदी गडद हिरव्या रंगाचं सीताफळ असेल तर ते घेऊ नका, ते अजिबात पिकलेलं नसतं. तुम्ही बघू शकता सीताफळ इथं व्यवस्थित पिकलेली आहे. आता चुटकीसरशी गर कसा काढायचा ते बघूया. इथं मी दोरीचं चॉपर घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सीताफळाच्या बिया टाकायच्या आहेत. इथं मी सर्वात आधी एका सीताफळाच्या बिया चॉपरमध्ये टाकून घेणार आहे. झाकण लावायचं आहे आणि थोडा वेळ ही दोरी हाताने ओढायची आहे, म्हणजेच बिया ह्या वेगळ्या होतात. या प्रकारे 2 ते 3 वेळा आपल्याला करायचं आहे, म्हणजेच बिया ह्या व्यवस्थित निघतात आणि गर हा वेगळा होतो. अशा प्रकारे मी बाकीच्या बियांचा सुद्धा गर काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली गर आणि बिया वेगळ्या होतात. दुसरी सुद्धा पद्धत आहे हाताने, पण ती खूप वेळखाऊ आहे. अगदी चुटकीसरशी गर हा बियांपासून वेगळा होतो. घंटो का काम मिनटो में एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर एक बोल घ्यायचा आहे, त्यावर गाळणी ठेवायची आहे, त्यावर आता हा आपण गर काढून घेऊयात. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर डायरेक्ट गाळणीवर बिया घालून गर काढू शकता, पण बियांपासून गर मोकळा व्हायला बराच वेळ लागतो. या प्रकारे जर तुम्ही चॉपरचा वापर करून गर काढला तर एकदम पटकन हा गर निघतो. आता आपण बिया वेगळ्या करून घेऊयात.
अगदी चुटकीसरशी ह्या बिया वेगळ्या होतात आणि काढायला सुद्धा मजा येते. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी बिया वेगळ्या केलेल्या आहे आणि गर, त्यानंतर जो घट्ट गर असतो तो आपण गाळलेल्या गरामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सीताफळाचा गर तुम्ही डीप फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता, मात्र स्टोअर करण्याच्या आधी यामध्ये 2 ते 3 चमचे साखर घालायची, म्हणजे तो व्यवस्थित टिकतो. त्यानंतर इथं आपली रबडीसुद्धा रूम टेम्परेचरला आलेली आहे. लक्षात असू द्या, जेव्हा आपण सीताफळाचा गर हा रबडीमध्ये घालतो तेव्हा रबडी ही रूम टेम्परेचरला किंवा थंड असायला हवी. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी लच्छेदार रवाळ आपली रबडी तयार झालेली आहे आणि सीताफळाचा गरसुद्धा आपण काढलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जितका पाहिजे तितका गर तुम्ही यामध्ये घालू शकता. इथं मी 1 लिटर दुधासाठी 2 मोठ्या आकाराचे सीताफळाचा गर वापरलेला आहे. इथं आपली मस्त थंडगार अशी सीताफळ रबडी तयार झालेली आहे. तासभर फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि मस्त थंड झाले की रबडी सर्व करूयात. हव्या त्या ड्रायफ्रूट्सने तुम्ही रबडी डेकोरेट करा आणि सर्व करा. इथे आपली थंडगार सीताफळ रबडी तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्त थंडगार एकदम रवाळ दाणेदार लच्छेदार सीताफळ रबडी तयार केलेली आहे. कुठलाही सण असो, बर्थडे असो, उपवास असो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर मुलं सीताफळ खात नसतील तर या पद्धतीने मुलांना वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घाला. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.